या घटकात आपण पाहूया परिमिती. त्रिकोण, आयत, चौरस यांची परिमिती आणि या परिमितीवर आधारित शाब्दिक उदाहरणे आपण पाहू. सर्वप्रथम आपण परिमिती म्हणजे काय हे पाहूया. आकृतींच्या सर्व बाह्य बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती. याला म्हणायचं परिमिती. की आकृती एखादी असेल तर त्या आकृतीच्या बाहेरील बाजूंच्या सर्व बाजूंची जी लांबी आहे त्या लांबीची बेरीज करायची म्हणजे ती झाली परिमिती. आता आपण पाहूया, चौकोन दिलेला आहे आणि चौकोनाची परिमिती काढायला सांगितलेली आहे. त्यावेळेस काय करायचं, चौकोनाच्या ज्या चारही बाजू आहेत या चारही बाजूंची जी लांबी आहे यांची काय करायची, बेरीज करायची. उदाहरण आपण पाहूया. या ठिकाणी मी चौकोन काढलेला आहे. हा चौकोन आहे आणि या चौकोनाची परिमिती काढायची आहे. तर चौकोनाच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे चौकोनाची परिमिती. आता चौकोन हा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. चौकोनाच्या चारही बाजू समान नसतात. आपण पाठीमागं या घटकात पाहिलं होतं की आकृत्या आणि त्यांची नावं, कडा आणि कोपरे यामध्ये आपण पाहिलं की चौरसाला काय असतं, चौरसाच्या चारही बाजू समान असतात, परंतु चौकोनाच्या चारही बाजू समान नसतात. मग आता या ठिकाणी मग काय करावं लागेल आपल्याला, बघा सर्व बाजू घ्यायच्या. 3 मीटर अधिक 5 मीटर अधिक 2 मीटर अधिक 6 मीटर. आता हे मोजूया आपण सर्व बाजूंची बेरीज, म्हणजे यांची बेरीज करायची. 3 आणि 5 8, 8 आणि 2 10, 10 आणि 6 16. तर या चौकोनाची परिमिती किती आहे, 16 मीटर. या पद्धतीने आता आपण काढूया त्रिकोणाची परिमिती. त्रिकोणाची परिमिती कशी काढायची की त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या लांबीची जी बेरीज आहे त्याची बेरीज करायची. या ठिकाणी आपण त्रिकोण काढूया. आता त्रिकोणही वेगवेगळ्या लांबीचे असतात, असू शकतात. सगळ्या त्रिकोणाच्या बाजू सारख्याच असतील असे नाही. मग ज्या काही बाजू असतील त्यांची लांबीची काय करायची, बेरीज करायची आहे. मग ही बेरीज करताना बघा या ठिकाणी आपण बाजू आधी मांडून घेऊया. 3 सेमी अधिक 3 सेमी अधिक 2 सेमी. या बाजू मांडून घेतल्या. आता यांची बेरीज करायची. 3 आणि 3 6, 6 आणि 2 8. तर या त्रिकोणाची परिमिती किती आहे? 8 सेमी आहे. या पद्धतीने त्रिकोणाची परिमिती आपण काढायची आहे. आता आपण पाहणार आहोत आयताची परिमिती. तर आयताची परिमिती कशी काढायची हे आता आपण पाहूया. आयताची परिमिती काढताना आयताच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज आपल्याला काय करायची असते, करायची असते. तर आता आपण या ठिकाणी आयत काढूया आणि त्या आयताच्या बाजूवरून त्याची काय करूया, परिमिती काढूया. आयताची परिमिती काढत असताना आयताच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज आपल्याला करायची असते. आता या ठिकाणी लक्ष द्या की आयताच्या समोरासमोरील बाजू ह्या समान लांबीच्या असतात. म्हणजे याच्या समोरची बाजू ही, या दोन बाजू समान लांबीच्या आहेत आणि याच्या समोरची बाजू ही, या दोन बाजू या समान लांबीच्या असतात. आता उदाहरणार्थ या ठिकाणची काही वेळेस काय केलं असतं, या चारही ठिकाणी लिहिलं जात नाही म्हणून मुलांचा गोंधळ होतो आणि काही मुलं या ठिकाणी चुकतात. जर उदाहरणार्थ या ठिकाणी लिहिलं 3 सेमी आणि या ठिकाणी लिहिलं 6 सेमी असं लिहिलेलं असतं. या ठिकाणी लिहिलेलं नसतं, या ठिकाणी लिहिलेलं नसतं. म्हणजे याचा अर्थ काय की समोरासमोरील बाजू या समान लांबीच्या असतात. म्हणजे ही पण बाजू 6 सेमीची आहे आणि याच्या समोरची बाजू ही 3 सेमीची असते. आता याची परिमिती काढताना आपण काय करू शकतो, ही बाजू पण या ठिकाणी लिहू शकतो, ही बाजू पण या ठिकाणी काय करू शकतो, लिहू शकतो. अशा पद्धतीने परिमिती काढू शकतो की चारही बाजूंची बेरीज आहे म्हणजे 3 3 3 अधिक 3 अधिक 6 6 अधिक 6 अधिक 6, बरोबर. या पद्धतीने काढू शकतो. 3 आणि 3 6, 6 आणि 6 12, 12 आणि 6 18 सेमी. जर हीच बाजू मोठी असेल तर याची या पद्धतीने पण आपण परिमिती काढू शकतो. परिमिती काढू शकतो म्हणजे काय, 2 गुणुले लांबी अधिक 2 गुणुले रुंदी. या सूत्रात मांडून पण आपण परिमिती काढू शकतो. 2 गुणुले लांबी आणि 2 गुणुले रुंदी. 2 का घेतलं, कारण लांबीच्या 2 बाजू असतात आणि रुंदीच्या 2 बाजू असतात. आता या ठिकाणी मग आपण या पद्धतीने काढून बघूया. तर पहा, 2 गुणुले लांबी किती आहे, ही लांबी आहे 3 सेंटीमीटर, 2 गुणुले 3, पुढे काय दिले अधिक 2 गुणुले रुंदी, रुंदी किती आहे 6 सेंटीमीटर, 6. मग या पद्धतीने या 2चा आणि 3चा गुणाकार करा, 3 दोन्ही 6 अधिक या 2चा आणि 6चा गुणाकार करायचा, बेस आहे 18, सॉरी 12, बेस आहे 12. आता या दोन्हीची बेरीज करायची, 12 आणि 6 18. या पद्धतीनेही आपण काय करू शकतो, परिमिती काढू शकतो. किंवा अजून एका पद्धतीने आपण याची परिमिती काढूया. पहा, 2 गुणुले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. बघा, लांबी अधिक रुंदी या सूत्रात मांडून घेऊया. बघा, 2 गुणुले लांबी किती आहे 3 सेंटीमीटर कंसामध्ये अधिक रुंदी किती आहे 6 सेंटीमीटर. या पद्धतीने मांडून घेतलं. हे सोडवताना पदावली सोडवतो का नाही आपण, त्या पद्धतीने सोडवायचं. गुणाकार अगोदर कंसातील अगोदर सोडवून घ्यायचं. मग 2 गुणुले 6 आणि 3 9 आणि याचा गुणाकार करायचा, बे नव्वे 18, मग ही 18 सेमी. या पद्धतीनं आपण काय करू शकतो, वेगवेगळ्या पद्धती, ह्या ज्या तीन पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, सरळ सर्व बाजूंची बेरीज करा किंवा 2 गुणुले लांबी अधिक 2 गुणुले रुंदी या सूत्राचा उपयोग करा किंवा 2 गुणुले कंसामध्ये लांबी अधिक रुंदी कंस बंद या सूत्राचा उपयोग करून या आयताची परिमिती आपल्याला काढता येते. यानंतर आपण पाहूया चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती म्हणजे काय, तर चारही बाजूंच्या लांबीची बेरीज, चौरसाच्या चारही बाजूच्या लांबीची बेरीज करायची. आता प्रत्यक्ष चौरस काढून त्याची परिमिती आपण काढूया. हा चौरस आपण या ठिकाणी काढलेला आहे. आपण पाठीमागं पाहिलेला आहे की चौरसाच्या चारही बाजू या समान लांबीच्या असतात. मग आता या ठिकाणी आपल्याला याची परिमिती काढायची. काही वेळेस फक्त काय केलेलं असतं, अशा पद्धतीनं दिलेलं असतं. मग याच्यावरून आपण ठरवायचं की चौरसाच्या या चारही बाजू कशा असतात, समान लांबीच्या असतात. मग या ठिकाणी जर असं दिलेलं असतं, काही वेळेस पूर्णपणे दिलेलं असतं. आता याची परिमिती काढताना आपण काय करायचं बघा, चारही बाजूंच्या लांबीची बेरीज करायची आपल्याला. मग या चारही बाजूंच्या लांबी बघा, 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 बरोबर 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 15 आणि 5 20 मीटर. अशा पद्धतीने याची परिमिती काय होईल, निघेल. किंवा आपण काय करू शकतो, याचा सूत्रात पण मांडून काढू शकतो. सूत्र काय आहे, 4 गुणुले 1 बाजू म्हणजे चारही बाजू समान असतात म्हणून 4 गुणुले एक बाजू या सूत्रात मांडू आपण. 4 करू गुणुले एक बाजू किती आहे? 5 मीटर, 5 मीटर. मग याचा गुणाकार करायचा, 4 5 20 मीटर. या पद्धतीने आपण चौरसाची परिमिती काढू शकतो. अशा पद्धतीने आपण त्रिकोण, आयत, चौरस यांची परिमिती काय करू शकतो? चौकोन यांची परिमिती काढू शकतो. या घटकावरील शाब्दिक उदाहरणे आपण काय करूया, पुढच्या पाठामध्ये पाहूया. अतिशय सोप्या आणि अचूक पद्धतीने शाब्दिक उदाहरणे आपण सोडवणार आहोत, ती यानंतरच्या घटकामध्ये आपण पाहूया.